नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करून पुढे पाठवा. आजची ब्रेकिंग न्यूज. 8 जूनला नरेंद्र मोदी पंतप्रधानपदाची शपथ घेणार. बुधवारी संध्याकाळी मित्रपक्षांच्या बैठकीत नरेंद्र मोदी यांची एनडीएच्या नेतेपदी निवड करण्यात आली. आता शुक्रवारी संध्याकाळी 7 वाजता राष्ट्रपतींची भेट घेतल्यानंतर सरकार स्थापनेचा दावा मांडला जाणार आहे. यासोबतच एनडीएमध्ये समाविष्ट पक्षांच्या नेत्यांनी स्वाक्षरी केलेले समर्थन पत्रही राष्ट्रपतींना सुपूर्द केले जाणार आहेत. त्यामुळे नवीन सरकार स्थापनेचा मार्ग मोकळा झाला असून नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा देशाच्या पंतप्रधानपदाची शपथ घेणार असल्याचे निश्चित झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार नरेंद्र मोदी 8 जून रोजी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेणार आहेत. एनडीएकडे 292 खासदार आहेत, तर बहुमतासाठी 272 खासदारांची गरज आहे. यासोबतच इतर अनेक अपक्ष आमदारही एनडीए सरकारला पाठिंबा देऊ शकतात. चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांनी दोन्ही पक्ष एनडीएला पाठिंबा देत राहतील असे स्पष्ट केले आहे. विरोधी पक्ष काय म्हणाले? बुधवारी नवी दिल्लीत विरोधी पक्षांच्या भारत आघाडीचीही बैठक झाली. सध्या ते केवळ विरोधी पक्षात बसणार असून सरकार स्थापनेचा प्रयत्न करणार नसल्याचे या बैठकीत स्पष्ट करण्यात आले. एनडीएच्या एकूण खासदारांची संख्या 292 तर विरोधी पक्षाकडे 234 खासदार आहेत. 7 जून रोजी जुन्या संसद भवनाच्या सेंट्रल हॉलमध्ये एनडीएच्या सर्व खासदारांची बैठक होणार आहे. त्यामध्ये नरेंद्र मोदी यांची एनडीएच्या संसदीय पक्षाचे नेते म्हणून निवड करण्याची औपचारिकताही पूर्ण केली जाणार आहे. यानंतर 8 जून रोजी नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेणार आहेत. भाजप सरकार स्थापनेबाबत सर्व मित्रपक्षांशी चर्चा करेल. त्याची जबाबदारी राजनाथ सिंह, JP Nadda आणि अमित शहा यांच्याकडे देण्यात आली आहे.